मी पण मस्त आहे. आणि आज आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. तर आम्ही आले गावाला म्हणजे इस्लामपूरला, कारण आमच्या घरी अ, अष्टमीचा कार्यक्रम मोठा म्हणजे साजरा केला जातो. तर आम्ही आता गावाला आलो आहे आणि सगळी तयारी वगैरे झालेली आहे. सव्वा नऊ वाजलेत. मी आता तुम्हाला आमची पूजा वगैरे दाखवते की पाळणा वगैरे कसा सजवला आहे, कारण संध्याकाळी कृष्णाचा जन्मकाळ हा संध्याकाळी बारा वाजता असतो. तर सगळी तयारी वगैरे झालेली आहे. सव्वा नऊ वाजलेत आत्ता. आणि इथं आधीचं चाललंय बा लाडू खायचं आणि राज वगैरे बाहेर आहेत. तर आता बाकीची तयारी वगैरे झालेली आहे, म्हणजे बारा वाजेपर्यंत आता बाकीचं मग भजन वगैरे काय असेल ते करतात इथं. आणि त्याच्यानंतर मग बारा वाजता पाळणा वगैरे म्हणून मग ते कृष्णाला पाळण्यात वगैरे घालतात. तर सगळी तयारी वगैरे झालेली आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते की काय काय तयारी केली आणि आम्ही. आणि छान असं आता तयार वगैरे झालो आहे, साडी वगैरे घातली आहे, सगळ्यांचं आवरलं आहे, सगळं झालं आहे. तर अजून काही लोक आलेले नाही आहेत, तर येतील आता थोड्या वेळात. तर सगळे आले की मग सुरुवात होईल. तर मी तुम्हाला आता पूजा वगैरे दाखवते, थोडीफार माणसं आलेली पण आहेत. तर आता मी पहिला पूजा दाखवते आणि त्याच्यानंतर मग पुढे जे काय असेल ते तुमच्यासोबत शेअर करेन. तर बाहेर पोर्चमध्येच पाळणा वगैरे सजवला होता. छान असं डेकोरेशन केलं होतं पाळण्याला आणि मस्त असं सजवलं होतं. त्याच्यानंतर इकडे टीपॉयवरती एक आमच्याकडे श्रीकृष्णाची अशी मूर्ती आहे ती पण ठेवली होती आणि बाजूला दोन श्रीकृष्णाच्या छोट्या मूर्त्या होत्या त्या पण ठेवल्या होत्या आणि छान असं डेकोरेशन केलं होतं आणि खूप छान वाटत होतं. तर हे साडेआठ नऊचं टायमिंग होतं. तर अजून कोण आलं नव्हतं बायका वगैरे, कारण कृष्णाचा जन्मकाळ हा बारा वाजता असतो. तर नऊ साडेनऊचं टायमिंग आम्ही सांगितलं होतं सगळ्यांना, म्हणजे भजन वगैरे थोडा वेळ आणि ओव्यांचा कार्यक्रम पण असतो. तर ती लोकं पण अजून आली नव्हती. तर आई म्हटले की थोडा वेळ आपण भजन करूयात, म्हणजे आपण सुरुवात करूयात, हळूहळू लोकं येतील. तर पुढे मी दाखवतेच तुम्हाला.
कृष्ण दामोदरं राम नारायणं जानकीवल्लभम्। अच्युतं केशवं राम नारायणं जानकीवल्लभम्। कौन कहते हैं भगवान आते नहीं, कौन कहते हैं भगवान आते नहीं, तुम मीरा के जैसे बुलाते नहीं, तुम मीरा के जैसे बुलाते नहीं। अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं राम केशवं कृष्ण दामोदरं राम। गौरहरी बोबट उठला माठ तयांचे पोरी पोरी। गौरहरी बोबट उठला माठ खोडू नको रे.
दंगा केलास का नाही चड्डीतच सोडतो.
गवळणी साऱ्या जमून येतील, मार तयांचा खाऊ नको रे.
आणि काय मग मी येतो.
कृष्णा तुला मी ताकीद करते रे, घरी कोणाच्या जाऊ नको रे, घरी कोणाच्या जाऊ नको रे.
होय.
आली गवळण कपटी राधा, तिच्या नादा तू लागू नको रे. आली गवळण कपटी राधा, तिच्या नादा तू लागू नको रे.
मग एक काम करूया.
पाण्यात घालून झोके देते, आता उगी तू रडू नको रे.
मी म्हणतोय ती असू दे खाली तर हे माणसांनी बसायला असू दे.
पाण्यात घालून झोके देते, आता उगी तू फिरू गुरुराया, तू माया मी करू, कसा तुला विसरू.
जरा ती खुर्ची करा नाही तर.
सद्गुरु तू माया मी करू, कसा तुला विसरू. घे मायेच्या पंखाखाली, घे मायेच्या पंखाखाली, दीनवाणी पकडू. गुरुराया तू माया मी करू, कसा तुला विसरू. सद्गुरु तू माया मी करू, कसा तुला विसरू.
दादा, कलियुग आहे आणि या कलियुगात मुलगीच्या इकडं लग्न झालं सावधान म्हणलं की तिचा आपल्यावरचा हक्क सपला.
हा. होय होय. हक्क संपला. अगदी बरोबर आहे.
म्हणून काय म्हणले?
काय म्हणले?
बाप रडतो मंडप धरून, माझ्या हृदयामधलं काळीज मला चाललं सोडून, हृदयामधलं काळीज मला चाललं सोडून, हृदयामधलं काळीज मला चाललं सोडून, हृदयामधलं काळीज मला चाललं सोडून. आई रडती पदराला धरून, या उभा.
जाग्याला या या इस्लामपूर गावाला. इस्लामपूर गावाला, इस्लामपूर गावाला. जन्माष्टमी निमित्तानं आलो गाण गागाया.
खिडकीत माझा मोबाईल आहे.
उभा राहिल्या बघा जाग्याला, हाक मारू मी बघा कुणाला. आहा कापूस गेले गावाला, गावा वैल्या बाजूला. वड्याच्या काटाला, दुर्गाडीच्या या टेकाला.
तर बाहेर ओव्यांचा कार्यक्रम चालू होता आणि मग माझं इथं चालू होतं सुंटवड्याच्या पुड्या बांधायचं. तर स्वातीताईंनी सुंटवडा वगैरे करून ठेवला होता. पण मग कसं म बारा वाजता बारानंतर मग फुलं वगैरे पडली की त्याच्यानंतर मग सुंटवडा वाटावा लागतो. तर ते ते आता पुड्या वगैरे अशा बांधून ठेवल्या की पटपट ज्या काही बायका वगैरे आलेल्या होत्या त्यांना वगैरे ह्या असे पॅकिंग केलेले पटपट देता येतं. म्हणून मग बाहेर कार्यक्रम चालू आहे तोपर्यंत म्हटलं एक पाच ते दहा मिनटं लागतील ह्याच्यासाठी. तर माझं चाललं होतं पॅकिंग करायचं, पुड्या बांधायचं. तर इथं आमच्या त्या शेजारच्या काकू होत्या, तर मी त्यांच्याशी गप्पा मारत होते, म्हणजे थोडंफार कसं काय आहे, बरं आहे का वगैरे असं चाललं होतं आमचं. आणि इकडं स्वातीताईंचं पण थोडंफार काय स्कूलचं काम होतं ते पण चालू होतं. तर चला मग आता बाहेर चालला.
आणि त्याला गव्हाचा हातानं लाती लाती तयार केल्या, त्याच दिवा बनवलं.
हा.
कापसाची बोंड आणले, त्याच्या वाती केल्या, असणाऱ्या वाती त्या दिव्यामध्ये तूप ओतलं.
दिव्यामध्ये तुपतीने वडा वतायला असणारी पणती हातामध्ये घियाला उगावत्या बाजूला सूर्याला लागल्या पणती भक्षण करायला.
आयतवाऱ्या दिवसाला अमुषेच्या रात्रीला अरे पहाट.
मावळतो हर्षाचा भिंग जो बाळा जो जो रे जो. जसा मावळतो हर्षाचा भिंग जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायानो उठा, खारी खोबर साखर वाटा जो बाळा जो जो रे जो. खारी खोबर साखर वाटा जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी गोधडी बाळी, अनुसयेने वाजवली टाळी, कृष्ण जन्मला यमुना मळी. दोघे जण अंजनीचा हनुमान जो बाळा जो जो रे. अंजनीचा हनुमान जो बाळा जो जो रे. भरत आणि शत्रुघ्न कैकईचे दोघे जण, भरत आणि शत्रुघ्न कैकईचे दोघे जण, पार्वतीचा गजानन जो बाळा जो जो रे. पार्वतीचा गजानन जो बाळा जो जो रे. अनुसयाचा दत्तात्रय ब्रह्मदेवाची सरस्वती, अनुसयाचा दत्तात्रय ब्रह्मदेवाची सरस्वती, हरिश्चंद्राची तारामती जो बाळा जो जो रे. हरिश्चंद्राची तारामती जो बाळा जो जो रे. देवकीचा श्रीकृष्ण रेवतीचा बलराम, देवकीचा श्रीकृष्ण रोहिणीचा बलराम, जन्म झाला बंदीवान जो बाळा जो जो रे. जन्म झाला बंदीवान जो बाळा जो जो रे. लव आणि अंकुश जानकीचे दोघे जण, लव आणि अंकुश जानकीचे दोघे जण. सांभाळ केला ताटोबान जो बाळा जो जो रे, सांभाळ केला ताटोबान जो बाळा जो जो रे. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. गोपाल कृष्ण जय.
टाकू नका, टाकू नका, या पुढं.